नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे आपल्यासाठी मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. लातूर असेल, वाशीम असेल, बीड असेल, रिसोड असेल, अमरावती असेल, आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे अमरावती या ठिकाणी 4590 रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लातूर, उदगीर असेल, बीड असेल, अमरावती असेल, सर्व ठिकाणचा सरासरी बाजारभाव जर बघितला 4000, 4100, 4200, 4300, 4500, 600 रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रात सोयाबीनचा बाजारभाव प्रमुख मार्केट जे आहे लातूर, बीड, तसेच वाशीम असेल, अकोला असेल, कारंजा असेल, या सर्व मार्केटचे सविस्तर बाजारभाव आपण जाणून घेऊया. सुरुवातीला पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव जाणून घ्यायचा आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील पहिलं मार्केट जे आहे अकोला मार्केट, 1450 क्विंटल आवक आली आहे. 3710 ते 4430 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला शहरामध्ये आहे. सरासरी दर अकोल्यामध्ये 37 ते 44 रुपये असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट हिंगणघाट, 1200 क्विंटल आवक आली आहे. 3800 ते 4520 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये आहे. सरासरी दर 38 ते 45 रुपये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रातील लातूर 6550 क्विंटल आवक आले, 3700 ते 4430 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर शहरामध्ये आहे. सरासरी दर जर बघितला लातूरमध्ये 37 ते 44. त्याच्यानंतर आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे अमरावती या शहरामध्ये. अमरावतीमध्ये 4100 ते 4520 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी वाशीम 36 रुपये ते 45 रुपयाचा बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला तर आजच्या मितीला एकूण बाजारभावाची आवक जी होती स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. तसेच महाराष्ट्रातील इतर बाजारभाव राहता 4200, सोलापूर 4400, नागपूर 4400, लातूर 4500, अकोला 4300, मालेगाव 4200, चिखली 4500, 4600 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव आहे. तसेच बार्शी 4300, उमरेड 4300, भोकर 4200, मलकापूर 4400, जामखेड 4000, परतूर 4200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन 5000च्या घरात जाण्याची शक्यता आहे. चला जाणून घेऊया इतर महत्त्वाचे ठिकाणी. अहमदपूर 4500, देऊळगाव राजा 4200, अंबेजोगाई 4361, सिंदी सेलू 4400, देवणी 4322, मुरुम 4200, नांदुरा 4100 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आपल्या परिसरात आजच्या मितीला सोयाबीनला काय बाजारभाव आहे कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.